दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्रामध्ये नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. सोलापुरातील प्रसिद्ध अशा ग्रामदेवता श्री रूपाभवानी मंदिरामध्ये नवरात्रीच्या पहिल्या माळेनिमित्त घटस्थापना करून शारदीय नवरात्र महोत्सवाला सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी मंदिरामध्ये आई रूपा भवानीचं दर्शन घेण्याकरिता महिलांनी तसंच भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी मंदिराचे विश्वस्त मल्लीनाथ मसरे यांनी भाविकांवर तसंच दर्शन रांगेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्व ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आल्याची माहिती यावेळी दिली. तसंच नवरात्री काळामध्ये कोणकोणते कार्यक्रम घेण्यात येणार आहे याबद्दलही त्यांनी यावेळी सांगितलं.
सकाळी महापूजा, त्यानंतर संध्याकाळी नित्योपचार पूजा आणि छबिना. 26 तारखेला ललिता पंचमी आहे. सकाळी महापूजा संपल्यानंतर 5 वाजता कुंकुमार्चनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे आणि त्यानंतर नित्योपचार पूजा आणि छबिनेचा कार्यक्रम संपत आहे. 30 तारखेला दुर्गा अष्टमी आहे. त्या दिवशी अलंकार महापूजा, सकाळी महापूजा होते, त्यानंतर 1 वाजता होमास प्रारंभ होत आहे आणि संध्याकाळी 7 वाजता पूर्णाहुती होते. आणि पूर्णाहुती झाल्यानंतर आपल्या मसऱ्यांच्या घरातून दहीहंडीची मिरवणूक निघते. ते दही दुधाचा अभिषेक म्हणजे जवळजवळ पूर्वजापासून जेव्हा देवीचे मंदिर स्थापन झाले तेव्हापासून ते हे चालू आहे परंपरा. हे ते दुधाभिषेक rupabhavani मंदिरमध्ये आल्यानंतर देवीस अभिषेक केला जातो आणि त्यानंतर ना महापूजा होते आणि त्यानंतर छबिन्याचा कार्यक्रम संपन्न होत आहे. 1 तारखेला नवमी आहे. 2 तारखेला दसरा म्हणजे सीमोल्लंघनाचा कार्यक्रम संपन्न होते. सकाळी अलंकार महापूजा आहे आणि संध्याकाळी 5 वाजता मंदिरामधून देवीची पालखी निघते आणि ही इथून पार्कवर सीमोल्लंघन खेळण्यासाठी जात आहे.
यावर्षी भाविकांसाठी काही
आणि सीमोल्लंघन संपल्यानंतर ती देवी पुन्हा तिथून पालखी पुन्हा देवीच्या मंदिरास येते.
भाविकांसाठी यावेळेस विशेष काय अशी व्यवस्था केली आहे?
भाविकांना जेणेकरून कुठलेही त्रास होऊ नये त्या पद्धतीचे आपण इथं महिला भाविकांना दर्शनाचे झिगझॅग पद्धतीचे रांग केलेलं आहे. पुरुषांनासुद्धा त्या पद्धतीचंच रांग केलेले आहे आणि जेणेकरून काय त्रास होऊ नये आणि महिला भाविक असो किंवा कोणीही भाविक असो, ज्यांच्या चोऱ्या होऊ नये म्हणून आपण मंदिरामध्ये सगळीकडे CCTV camera बसवले आहे. त्या पद्धतीने पुन्हा आपल्या rupabhavani चौकामध्ये सुद्धा CCTV camera बसवलेले आहे, जेणेकरून कुठलीही घटना अप्रित घटना होऊ नये ह्या पद्धतीची दक्षता घेतलेली आहे.
एकूण किती भाविक या नवरात्रीमध्ये येऊन जातात?
साधारण रोज 40 ते 50 हजाराच्या जवळपास भाविक दर्शनास लाभ घेतात.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.